नमस्कार. प्राचीन भारताच्या इतिहासाकडे पाहिलं की janpad आणि mahajanapad हे शब्द हमखास समोर येतात. आज आपण याच संकल्पना जरा खोलात जाऊन समजून घेणार आहोत, म्हणजे आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे.
बरोबर. साधारणपणे इसवी सन पूर्व हजार ते इसवी सन पूर्व सहाशे, म्हणजे वैदिकोत्तर कालखंडात ही राज्य उदयास आली. आपण त्यांच्या भौगोलिक विस्तारापासून सुरुवात करूया आणि मग शासन पद्धती वगैरे बघू.
हो, चालेल. तर मग सुरुवात जनपदांपासून. हा काळ तुम्ही सांगितलात साधारण इसवी सन पूर्व हजार ते सहाशेचा. म्हणजे ही बरीच जुनी राज्य झाली. लहान होती का सुरुवातीला?
हो, नक्कीच. सुरुवातीला ही छोटी राज्य किंवा वसाहती म्हणता येतील. यांचा विस्तार पण मोठा होता बरं का. वायव्येला अफगाणिस्तानपासून, पूर्वेला बिहार, बंगाल आणि खाली दक्षिणेला महाराष्ट्रापर्यंत.
अच्छा, म्हणजे महाराष्ट्रात पण होतं janpad.
हो, आजच्या महाराष्ट्राचा काही भाग, विशेषतः औरंगाबाद परिसराचा, तेव्हा अश्मक नावाच्या जनपदात येत असे.
इंटरेस्टिंग. आणि राज्यकारभार कसा चालायचा तिथे? म्हणजे राजा वगैरे असायचा का?
काही जनपदांमध्ये होती राजशाही, म्हणजे वंशपरंपरागत राजा. पण काही ठिकाणी गणराज्य व्यवस्था होती. हे विशेष आहे.
गणराज्य म्हणजे?
हं. म्हणजे तिथे ज्येष्ठ प्रमुख लोकांची एक समिती, गणपरिषद म्हणायची तिला, ती निर्णय घ्यायची. हे सदस्य एकत्र बसून चर्चा करायचे. त्या जागेला संथागार असं नाव होतं.
अच्छा.
गौतम बुद्ध स्वतः शाक्य गणराज्यातले होते. हे एक महत्वाचं उदाहरण आहे.
आणि अजून एक गोष्ट, प्रत्येक जनपदाची स्वतंत्र स्वतंत्र नाणी होती असंही वाचलंय.
अगदी बरोबर. हे त्यांच्या स्वायत्ततेचं प्रतीक होतं.
म्हणजे मग हळूहळू या जनपदांमधूनच काही राज्य जास्त मोठी, जास्त प्रभावी झाली असणार, त्यांनाच मग mahajanapad म्हणायला लागले.
हो, अगदी तसंच झालं. साधारणपणे इसवी सन पूर्व सहाव्या शतकापर्यंत हा बदल दिसू लागला. आपल्याला जी माहिती मिळते त्यानुसार सोळा महाजनपदांना विशेष महत्त्व आलं होतं.
सोळा.
हां.
कोणती प्रमुख होती त्यातली?
बरीच होती. काशी म्हणजे आत्ताचं बनारस, कोसल म्हणजे लखनौजवळचा भाग, वत्स म्हणजे अलाहाबादजवळ, अवंती म्हणजे उज्जैनचा माळवा प्रदेश, मग आपलं अश्मक होतंच आणि मगध, दक्षिण बिहारमधलं, गांधार पण होतं, पेशावरकडचं.
हं. पण या सोळापैकी पुढे जाऊन कोसल, वत्स, अवंती आणि मगध ही चार जास्त सामर्थ्यवान ठरली.
अच्छा.
या चारांवर थोडं बोलूया. कोसल, त्याची राजधानी श्रावस्ती होती ना?
हो.
आणि तिथला राजा प्रसेनजीत हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध या दोघांचा समकालीन होता ना?
म्हणजे एकाच काळात हे सगळे महत्वाचे लोक होते. अगदी. तसंच वत्स राज्य, राजधानी कौशांबी, अलाहाबादजवळ. हे एक महत्वाचं व्यापारी केंद्र होतं त्याकाळी. तिथला राजा उदयन पण बुद्धांचा समकालीन.
आणि अवंती?
अवंती म्हणजे माळवा प्रदेश, राजधानी उज्जैनी. खूप महत्वाचं शहर.
तिथला राजा प्रद्योत हा सुद्धा महावीर आणि बुद्धांचा समकालीन होता.
म्हणजे कोसल, वत्स, अवंती हे तिघेही महत्वाचे होते, पण
पण शेवटी ही तिन्ही राज्य मगधमध्ये विलीन झाली.
अच्छा, म्हणजे मगध सगळ्यात वरचढ ठरलं. त्याची राजधानी राजगृह होती ना?
हो.
आजचं राजगीर.
हो, बिंबिसार राजा होता तिथे सुरुवातीला. त्याने आणि त्याचा मुलगा अजातशत्रू यांनी मगधचा खरा विस्तार केला. अजातशत्रूच्या काळात मगधची ताकद खूप वाढली, म्हणजे साधारण इसवी सन पूर्व पाचवं शतक.
त्याने काय केलं नक्की?
पूर्वेकडची अनेक गणराज्य जिंकली. तो बौद्ध धर्माचा अनुयायी झाला होता आणि त्याच्याच काळात बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर राजगृह येथे पहिली बौद्ध धम्मसंगीती म्हणजे परिषद भरली होती.
अच्छा, ही पहिली बौद्ध परिषद.
हो, आणि त्यानेच पाटलीग्राम नावाच्या एका लहान गावाचं महत्त्व वाढवलं, जे पुढे पाटलीपुत्र म्हणजे आजचं पटना बनलं. नव्या राजधानीचा पाया त्याने घातला.
अजातशत्रूनंतर कोण आलं?
त्यानंतर शिशुनाग नावाचा राजा आला. त्याने उरलेली तीन मोठी राज्य अवंती, कोसल आणि वत्स ही पण मगधला जोडली.
म्हणजे मगध आणखी मोठं झालं.
हो, आणि शिशुनागानंतर मग नंद घराण्याची सत्ता आली, साधारणपणे इसवी सन पूर्व तीनशे चौसष्ट ते तीनशे चोवीस पर्यंत.
नंदराजे, त्यांच्याबद्दल काय खास?
त्यांनी एक चांगली प्रशासन व्यवस्था उभी केली होती, सुसंघटित.
हं.
त्यांच्याकडे मोठी फौज होती, पायदळ, घोडदळ, रथदळ आणि हत्तीदळ, ज्याला चतुरंग सैन्य म्हणतात.
आणि त्यांनी वजनमापांची पद्धत पण सुरू केली होती ना?
अगदी बरोबर, प्रमाणित वजनमाप. यामुळे व्यापार आणि प्रशासनात सुसूत्रता आली. ही खूप मोठी गोष्ट होती.
हं.
या नंद घराण्याचा शेवटचा राजा होता धनानंद.
अच्छा, धनानंद.
हो, त्याच्याच काळात साधारण इसवी सन पूर्व तीनशे चोवीसच्या आसपास चंद्रगुप्त मौर्याने त्याचा पराभव केला, पाटलीपुत्र जिंकलं आणि मौर्य साम्राज्याची स्थापना केली.
तर असा हा प्रवास होता. इसवी सन पूर्व एक हजारच्या आसपासच्या लहान जनपदांपासून सुरुवात होऊन हळूहळू mahajanapad बनली आणि मग त्यातून मगधसारखं एक मोठं केंद्रीय साम्राज्य उभं राहिलं, ज्याने पुढे मौर्य साम्राज्यासाठी भक्कम पाया तयार केला.
बरोबर. आणि या सगळ्या माहितीमधून एक विचार करण्यासारखा मुद्दा पुढे येतो.
कोणता?
की तुलनेने लहान असलेल्या या राज्यांनी, विशेषतः मगधने, इतक्या कमी वेळात एवढी मोठी सत्ता कशी काय एकत्रित केली असेल? कोणती कारणं असतील ज्यामुळे त्यांना इतर प्रबळ राज्यांनाही स्वतःमध्ये सामावून घेणे शक्य झालं, ज्यामुळे पुढे मौर्यांसारख्या विशाल साम्राज्याची निर्मिती झाली?
हम्म. हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. यावर नक्कीच आणखी अभ्यास करता येईल. आजच्या या माहितीपूर्ण चर्चेसाठी खूप धन्यवाद. आमच्या चॅनल Journey for Knowledgeला लाईक, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.